Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाच्या 10पैकी 7 खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यास तयार आहेत, असा गौप्यस्फोट काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी केला होता. त्यावर आता भाजप नेते आणि राज्यसभा सदस्य धनंजय महाडिक कडक प्रतिक्रिया दिली आहे. सतेज पाटील यांच्याकडे बंगाली बाबा आहे, असा टोला महाडिक यांनी लगावला आहे. शिंदे गटाच्या 7 खासदारांनी लेखी पत्र देत भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यास तयार आहोत, असे स्पष्ट केल्याचा मोठा दावा सतेज पाटील केला होता. त्यामुळे राजकारण तापले आहे. त्यावर खासदार धनंजय महाडिक यांनी आमच्या अंतर्गत विषय आम्ही ठरवू या शब्दात सतेज पाटलांवर पलटवार केलाय. आमदार सतेज पाटील यांच्याकडे बंगाली बाबा आहेत, जादूटोणा ज्योतिष सांगणे हे त्यांनाच जमते. भाजपच्या तिकिटावर शिवसेना लढणार असेल तर शिवसेना घोषणा करेल. काँग्रेसच्या वतीनेही घोषणा करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी चिंता करू नये, त्यांनी ज्योतिष सांगू नये, असा टोला महाडिक यांनी लगावलाय. कोल्हापूर जिल्हा नियोजन समितीवरून निधीचा वाद सुरू आहे. सत्ता नसेल तर सतेज पाटील काहीही बरगळतात. ते पालकमंत्री असताना विरोधकांना एकही रुपयाचा निधी दिला नाही. त्यांना आरोप करण्याचा अधिकार नाही. त्यांनी त्यावेळी विरोधकांना किती निधी दिला हे दाखवावे, असे थेट आव्हान महाडिक यांनी सतेज पाटलांना दिले आहे. सध्या कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडेच आहेत. शिंदे गटाने बैठका घेणे हे क्रमप्राप्त आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भाजपच्या शेकडो बैठका यापूर्वी झालेल्या आहेत. अब की बार 400 पार हा उद्देश ठेवूनच भारतीय जनता पक्षाची तयारी सुरू आहे. वरिष्ठ पातळीवर निर्णय झाल्यास एक जागा लढवण्यास आमची तयारी आहे. पक्ष जो आदेश देईल तो मी स्वीकारणार आहे. मला लोकसभा लढवण्यास सांगितल्यास लढणार असल्याचे महाडिक यांनी स्पष्ट केले. कालचा दिवस हा सहकारातील काळा दिवस होता. महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंत असे कधी घडले नव्हते. कालच्या मोर्चात आमदार सतेज पाटील यांनी शेतकऱ्यांना उचकवण्याचा प्रयत्न केला. मोर्चात शेतकरी कमी आणि गुंड जास्त होते. MD चिटणीस यांना मारहाण करून सतेज पाटील यांनी गुंड प्रवृत्तीचे दर्शन घडवले. हा एक पूर्वनियोजित गटाचा भाग आहे. हल्लेखोरांवर कायदेशीर कारवाई करावी, त्यांच्यावर मोक्काची कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचंही महाडिक यांनी सांगितले.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय. पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.